हाय, नमस्कार, कसे आहे तुम्ही सर्वजण? तर आज मी बनवणार आहे लाल मिरचीचे पोहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, लाल मिरचीचे पोहे आम्ही पोहे केलेले आहेत, पण तुम्ही हिरव्या मिरचीचे केले आहेत, तुम्ही लाल मिरचीचे पोहे केले नाहीत. तर आज मी तुम्हाला लाल मिरचीचे पोहे करून दाखवणार आहे. आणि ज्यांना ही माहिती नाही, लाल मिरचीचे पोहे खाल्ले नाहीत त्यांनी कधीही व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे. तर बाकीच्यांनी जास्त डोकं चालू नये एवढी प्रार्थना आहे. तर मी इथं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जिरं मोहरी तडतड तडतडू दिली आणि आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. मस्तपैकी त्याला फ्राय करून घेते. फ्राय झाल्याच्यानंतर मग आता मी त्याच्यामध्ये थोडंसं त्याच्यामध्ये मी थोडंसं कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता टाकून मी तेलामध्ये कढीपत्ता नाही टाकला, जेणेकरून ती माझ्या अंगावर उडणार नाही म्हणून मी कांद्याच्या वरतीच प कढीपत्ता टाकून त्याला छान असं हलवून घेतले. आता बारी आली त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि डाळवं घालायची. तर शेंगदाणे डाळवं घालून छान असं त्याला फ्राय होऊ द्यायचं, जेणेकरून ते खमंग लागतं खाताना. तर मी आता इथं छानपैकी असं ह्याला परतून घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा प्लीज. तर तुम्ही बघू शकता, आता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे आणि त्याला पण छान असं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकलेले आहेत पोह्यामध्ये, त्याला छान असं हलवून घेतलेलं आहे पोह्याला पण. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मिरचू टाकायचं, म्हणजे जेणे लाल पावडर जे असते ते लाल मिरचू टाकणार आहे. त्याला छान असं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर आता मी त्याच्यामध्ये पोहे मिक्स करून त्याला छान असं हलवून घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. त्याला छान असं खालून वरून परतून घ्यायचं, सगळे एकजीव करून घ्यायचं मिश्रण. आणि व्हिडिओ आवडल्यावरती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. जुने आणि नवीन व्हिडिओ दोन्ही बघायला मिळतील. तर आता मी त्याला एका प्लेटामध्ये काढून घेत आहे. तुम्ही दह्या दह्यासोबत पण खाऊ शकता, दह्यासोबत पण पोहे खूप छान लागतात किंवा चहासोबत. तर मला दोन्ही बी आवडतात, दही पण आणि पोहे पण. तर मी आता सध्या तर असेच खाणार आहे, कारण लाल मिरचीचे पोहे म्हणले की तोंडाला आधी पाणी सुटते, त्याच्यामुळे मी आता असेच पोहे खाणार आहे. आणि हा एक सांगते, लाल मिरच्यानं पित्त कमी होतं, हिरव्या मिरच्यानं जे पित्त होतं जास्त ते ह्या ह्या पोह्यानं होत नाही. Bye bye, tata, see you. लवकर भेटू नव्या व्हिडिओमध्ये.